अजनी पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेल्या खून प्रकरणात 3 आरोपी निष्पन्न झाले आहेत, ज्यात मृतक सूरज महतो उर्फ बिहारी याची हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपी बिपिन गुप्ताला ताब्यात घेऊन कोर्टात हजर सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. व्यक्तिगत कारणावरून मृतक आणि अटक आरोपी यांच्यात वाद झाल्याचं सांगण्यात येत आहे, ज्याचा अंत रक्तपाताने झालाय.
अजनी पोलीस स्टेशन अंतर्गत नाईकनगर मानेवाडा रिंग रोड या परिसरात काल खुनाची घटना घडलेली आहे. त्या घटनेच्या अनुषंगाने यात फिर्यादवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ह्यातून आम्ही केलेल्या तपासात आज आता पाहतो असे निष्पन्न झालेले आहे की यात 3 आरोपींनी यातील मृतक सूरज महातो उर्फ बिहारी यास जीवानिशी धारदार शस्त्राने जीवानिशी ठार मारलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही यातील बिपिन रामकुमार बिहारी बिपिन रामकुमार गुप्ता यास ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आज त्यांना माननीय कोर्टात पुढील तपासाकरिता पोलीस कोठडी मिळण्याकरिता विनंती करिता हजर करत आहोत. मयतचं नाव यापूर्वी सांगितलं, सूरज अमीर महातो उर्फ बिहारी राहणार हा आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बालाजीनगर नाल्याजवळ राहत होता. पण यावर तडीपारीचा कारवाई करण्यात आली होती. तो सध्या वर्धा येथे राहत होता. पण या आरोपी आणि यातील अटक आरोपी आणि मृतक हे एकमेकांचे यापूर्वीचे ओळखीचे मित्र आहेत. पण त्यांच्यात काही मुद्द्यावरून वादविवाद झालेला आहे, त्यावरून सदरची घटना घडलेली आहे. त्याचा सविस्तर तपासच्या अनुषंगाने आम्ही साक्षीदार तपासत आहोत. तसेच काही आरोपी जे याच्यात फरारी आरोपी आहेत त्यांच्या शोधसाठी आम्ही देखील टीम पाठवलेली आहे. लवकरच ते आरोपी अटक करण्यात येतील.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.